तुम्ही काढल्याच मीटर तुम्ही बदलायचे, बाकीचं काय सांगाय नाही.
मागं करा साहेब.
मीटर बदलून द्या, त्याशिवाय जायचं नाही.
बिन सूचनेचे घेतलेले साहेब मीटर बदलले ना.
मग मी
सात सात हजार.
सूचना का घेतली घेतली नाही तुम्ही?
मीटर तेवढं बदला, बाकीचं काय जायचं, बाकी काय करायचं?
जे महाराष्ट्र शासनाचं अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना माझा हात जोडून विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांनी स्मार्ट मीटर बसवण्याबाबत कुणीही सक्ती करू नये म्हणून जी क्लिप व्हायरल केलेली आहे त्या संदर्भात मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न करावा की महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडून जी काय मीटर अशी शिप बदल बदलली जायला लागलेली आहेत ती का बदलली जायला लागली आहे? तुमचा आदेश का पाळत नाहीत का? दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत का? याचं स्पष्टीकरण करावं. कारण महाराष्ट्रातली तमाम जनता ग्रासून गेलेली आहे, त्यांची वाट लागायला लागलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब, मी डायरेक्ट आपणाला विनंती करतोय, जर का तुम्हाला या अधिवेशनामध्ये कुठल्या आमदारांना प्रश्न नाही केला तर किमान आमची तरी भूमिका समजून घ्या की तुम्ही ही जी काय लोकांची वाताहत व्हायला लागलेली आहे, या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडून जी लूट व्हायला लागलेली आहे ती लूट थांबवा, एवढीच विनंती करतोय. आणि हे जे काय पुढं आता व्हिडिओ बघाल किंवा याआधी व्हिडिओ बघितलेला, ही अशी जनतेची परिस्थिती करून ठेवलेली आहे, करू नका. लई जनतेची वाताहत पाहू नका. जनता जर जागृत झाली तर नेपाळ किंवा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही, एवढंच सांगतो. धन्यवाद.
देऊया, द्या द्या, निवेदन द्या.
निवेदन द्यायचं की पण मीटर पाहिजे.
आम्ही पाहिजे कधी बदलतोय म्हणून ते तर सांगा.
आज उद्या बद- आज बदला पाहिजे आमचे मीटर, मीटर बदला
कधी बदलणार?
एवढं तर करा की.
पाहिजे.
हा.
नाही नाही, होत नाही, होत नाही, होत नाही. चार महिने करलाय तुम्ही,
मग साहेबांना
किती दिवस किती दिवस
सहा महिने झालं करलाय, चार महिने झालं करलाय, काही नाही.
मीटर बदलले दाखवा आम्हाला.
चार महिने झालं करलाय तुम्ही मीटर.
चर्चा करून मीटर बदलल्यात दाखवा आम्हाला.
नाना नाना हो नाना हो देशबापू, अं, आपण
नाही, मग आता वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करायची नाही. वरिष्ठ कार्यालयाशी मीटर बदलल्यात
किती दिवसात?
निवेदन दिलं ना, त्यांनी वरिष्ठ कार्यालयात बोलतो म्हणून.
ना, चर्चा करून बदलल्यात ना, दाखवा आम्हाला.
हो, अं, बापडी
आता बदलायचे नाही.
फोन तर लावा की, फोन तर लावा की त्यांना.
कामाला गेला, त्यांनी काय सांगितलं? नाही, अजिबात नाही. ह्यांच्या शब्दावर विश्वास नाही, नाही काय करत नाहीत.
मग काय मग काय फोन का लागेना?
मीटर बदलायचे, बाकीचं माहित आहे आम्हाला.
बरं, किती दिवसात साहेब, किती दिवसात? थांबा,
मीटर बदला पाहिजे.
अहो, फोन आमंत्रण द्या की फोन आमंत्रण
किती दिवसात? थांबा, किती
त्याचा फोन तर द्या की
द्या की.
दिवसात? किती दिवसात सांगा.
बदलणार आहे त्याचा. मला बदलायचं.
ए साहेब, लवकर पटपट.
दिवसात नाही ना,
हा, मग लावा आत्ता फोन.
दिवसात काय नाही, तासात बोल, तासात बोल.
फोन लावायला काय हरकत आहे?
लावा की, लावा लावा. कोण आहे?
लावा स्पीकरवर टाका.
वरिष्ठ लावा.
फोन ला फोन पण लावण्याचं काय नाही. हो, उद्या देतो, सुट्ट्या म्हणून काय त्या कसं पण करता येईल.
नाही नाही, मीटर बदलायशिवाय जायचं नाही.
नाही नाही, आज हिनी द्यायचं आम्हाला जाऊन.
तर आमची बदलल्याशिवाय इथे जायचं नाही.
आम्ही आमचा हाल करून घ्यायला लागलोय.
प्रायोगिक तत्वावर पहिलं दयानंद आजच्याच बदला लागेल.
बदला, मीटर बदला पाहिजे तर त्याशिवाय नाही.
उद्यापासून सगळे बाकीचे बदलायला चालू करा.
बघा, मीटर आता फोडतो बघा, आता मीटर फोडतो बघा. चला,
चला,
या पाच महिने झाला गाडा.
निवेदन द्या, निवेदन द्या.
अहो, मीटर आमचंच आणि त्याला भाडं.
ए, ए, एक.
बर, निवेदन द्या माने.
हो, निवेदन द्या, निवेदन द्या.
आणि निवेदन द्या, निवेदन द्या, निवेदन द्या.
चला, बाहेर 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 बाहेर. चला.
हो.